की ज्याला आपण हे माझं घरदार म्हणतो, तुझे हे घरदार नाही आहे, याची अभिलाषा आपल्याला आहे. आपली शेती आहे, किती आहे? माझ्या नावानं शेती पंचवीस एकर आहे. कुठपर्यंत आहे? एका एका पोराला दिलं नाही हो, पोरीला दिलं नाही, देतोही नाही मरे तो. मग मरेपर्यंत देत नाही, तुझ्याच नावानं राहते. मेल्यावर सातबारात नाव कोणाचं येते? नका देऊ, देऊच नका, लेखी देऊ नका, काहीच नाही. मेल्यानंतर जेवढे आप्त परिवार आहे त्याचे नाव आपोआप पडतात, आपोआप गेल्यानंतर. मग ही परंपरा अशी झाली, शरीर जाळायचा कामाचा आहे, पण ह्याच्यामध्ये जो राहतो ना तो जातो. पण ह्याच्यामधला कोण पाहिला? हे पहा, जीवनामध्ये जीव, देव आणि भाव या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या तिन्ही गोष्टी दिसत नाहीत. ह्याच्यातलं खरं काय? ज्या देवाची आपण भक्ती करतो तो देव कधी दिसत नाही. ज्याला दिसला असेल तो सांगू शकत नाही. काय विषय आहे? देव कधी दिसत नाही आणि ज्याला दिसतो तो सांगू शकत नाही की देव असा आहे. कारण देव हा अनुभूतीचा विषय आहे, तो दाखवण्याचा नाही आहे. काही काही माणसं तर जाऊ द्या, तो जास्त वळवळ करते. एक ना एक दिवस त्याला देव दिसणार आहे, पण दाखवणाराही दिसत नाही आणि दिसणारा म्हणतात ना त्यालाही दिसत नाही. म्हणजे देव दिसणार आहे याचा अर्थ त्याला अनुभव येईल, अनुभूती येईल की आपण काय केलं. मग देव वस्तू दिसायची नाही आहे बरं का. तसा जीव, हे जीव ही वस्तू आहे का? दिसायची नाही आहे. जीव माझा मला आणखी कळला नाही. मी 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 करतो स्वतःला, पण आणखी माझा मला जीवाबद्दल काही मेळ आला नाही. तुमचा तुम्हाला आला असेल. तुम्ही जीव पाहिला ना चोपदार? जीव पाहिला का? जीव जीव नाही पाहिला? बरं आहे का खरंच जीव? अरे आपल्यातला जीव गेला बरं का, तिच्यावर बोलतो मी. या परिवारातला, सर्वोदय परिवारातून जीव गेला, सरस्वताबाई गेल्या. गेल्या म्हणजे सरस्वतीबाई गेल्या की काही ठेवून गेल्या? काय ठेवून गेल्या? शरीर ठेवून दिलं, शरीर ठेवून दिलं आणि त्या गेल्या. मग गेल्या तर कशा गेल्या? जशा आल्या होत्या तशाच गेल्या. सरस्वताबाई हे नाव कोणाचं? जीवाचं का देहाचं?
मला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो.
मला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगाडे.
मला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम.
सर्वांना.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.